नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे स्वतःकडे व स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणे. मानव आनंदापासून दूर जाण्याचं मुख्य कारण म्हणजे तो स्वतःकडे वा स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. तो आपल्या कामामध्ये, तो आपल्या व्यवहारामध्ये, तो इतर गोष्टीमध्ये एवढा गुंतून जातो, एवढा मग्न होतो की त्याला आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळ राहत नाही आणि या कारणाने त्याचं आरोग्य बिघडते आणि आरोग्य बिघडल्यामुळे त्याच्या जीवनावर खूप वाईट परिणाम होतो, त्याचे जीवन दुःखी बनते. आजच्या धावपळीच्या काळामध्ये माणूस हा फार बिझी झालेला आहे. त्याला जेवायला सुद्धा वेळ नाही, स्वतःकडे लक्ष द्यायला सुद्धा वेळ नाही, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला सुद्धा वेळ नाही. आणि यामुळे त्याच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो आणि ते स्वतःचे जीवन त्याचं दुःखी बनतं. स्वतःच्या हाताने तो स्वतःचे जीवन दुःखी बनवतो. म्हणून आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे, स्वतःकडे वेळ दिला पाहिजे. काम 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 नुसतं कामच करू नये, तर आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावे, स्वतःकडे लक्ष द्यावे, स्वतःसाठी काहीतरी वेळ राखून ठेवावा. कारण जीवन एकदाच मिळते, वारंवार मिळत नाही. आणि या जीवनाचा आनंद घ्यावा, स्वाद घ्यावा, आस्वाद घ्यावा, मजा घ्यावी. म्हणून स्वतःकडेही वेळ देणे आवश्यक आहे, स्वतःच्या आरोग्याकडेही वेळ देणे आवश्यक आहे. एकदा जर आरोग्य बिघडलं तर ते सहजासहजी नीट होत नाही. म्हणून आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, आपल्या आरोग्यासाठी वेळ दिला पाहिजे, स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे, आपल्या परिवारासाठी वेळ दिला पाहिजे. परंतु माणूस आपल्या कामामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या व्यवहारामध्ये, इतर गोष्टीमध्ये एवढा गुंतून जातो की त्याला स्वतःकडे, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळ नसतो, स्वतःच्या परिवाराकडे तर लक्ष द्यायला वेळ नसतो. या कारणाने त्याचे जीवन धोक्यात येते, त्याचं चांगले जीवन दुःखमय बनते आणि तो आनंदापासून दूर जातो, आनंदापासून कोसो दूर जातो. म्हणून स्वतःकडे, स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणे हे फार मोठं कारण आहे आनंदापासून दूर जाण्याचं. स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या.
कारण आरोग्य चांगलं तर तुम्ही चांगले, आरोग्य टणटण तर तुम्ही टणटण. म्हणून टणटण राहण्यासाठी, चांगले राहण्यासाठी, दणदणीत राहण्यासाठी, सुंदर छान राहण्यासाठी, मजेदार, आरामशीर, आनंददायक, आल्हाददायक राहण्यासाठी तुम्हाला तुमचं आरोग्य चांगलं ठेवावं लागेल. तुम्हाला तुमचं आरोग्य प्रसन्न ठेवावं लागेल, श्रीमंत ठेवावं लागेल, चांगले ठेवावं लागेल, व्यवस्थित ठेवावं लागेल. त्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. म्हणून आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्य हीच आपली संपत्ती आहे, आरोग्य हेच आपलं धन आहे, आरोग्य हेच आपलं जड जड जवाहीर आहे, आरोग्य हेच आपला अलंकार आहे, कारंजा आहे, रत्न आहे. म्हणून आपल्या आरोग्याकडे, स्वतःकडे लक्ष द्या. नियमित जेवण करा, आराम करा, व्यवस्थित चांगल्या प्रकारे जीवन जगा. प्रत्येक गोष्टीचे नियोजन ठेवा. कामही करा, काम करावंच लागतं, कारण कामाशिवाय पर्याय नाही. काम कष्ट केले तरच जीवन सुंदर सुखी होतं. कष्टांनीच, काम कष्टांनीच जीवन रंगमय, सुंदर, सुखी होतं. कामे करावीच लागतात. आळस आणि निष्काळजीपणा असू नये. काम करावीच लागतात, कष्ट करावीच लागतात, कारण कष्टानेच सुखी जीवन मिळतं. कष्टाचाच आनंद असतो, कामातच आनंद असतो, मेहनतीतच आनंद असतो, श्रमातच आनंद असतो. म्हणून काम केलं पाहिजे. आपलं जीवन सुखी होण्यासाठी, आनंदी होण्यासाठी, रंगमय होण्यासाठी काम कष्ट करावेच लागतात, मेहनत करावीच लागते, श्रम परिश्रम करावेच लागतात. म्हणून काम केलंच पाहिजे. परंतु हेच काम करत असताना, ही कामे करत करतच आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जसं या कामाकडे लक्ष देतो तसं आपल्या आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. कारण आरोग्य चांगलं तर आपण चांगली. परंतु आपले जर आरोग्य चांगलं नसेल तर आपण सुखी आनंदी राहू शकत नाही आणि आपल्याला काम कोणतंच होत नाही. आरोग्य बिघडल्यावर आपलं काम काय होणार? आपल्या आरोग्याकडे आपण लक्ष दिलं नाही, स्वतःकडे लक्ष दिलं नाही, तुमच्या अंगात शक्ती राहत नाही, चैतन्य राहत नाही, प्रसन्नता राहत नाही, तुमचं आरोग्य चांगलं राहत नाही, टणटणीत राहत नाही, दणदणीत राहत नाही, आरोग्य बिघडून जातं, मनाचा ताबा बिघडतो, शरीराचा ताबा बिघडतो, सर्व काही बिघडून जातं, संतुलन बिघडून जातं, नियोजन बिघडून जातं. आणि मग तुला तुम्हाला कोणतं काम होणार आहे, तुम्हाला कोणतं काम होईल? म्हणून आपलं जीवन सुखी करण्यासाठी, आपलं जीवन आनंदी करण्यासाठी, आपलं जीवन रंगमय करण्यासाठी, या जीवनाची मजा घेण्यासाठी, या जीवनाचा आनंद घेण्यासाठी, चांगलं सुंदर सुखमय दर्जेदार जीवन जगण्यासाठी तुम्हाला चा आपलं आरोग्य चांगलं ठेवावे लागेल.
आपलं आरोग्य सुंदर ठेवावे लागेल. म्हणून या आरोग्याची स्वतःची काळजी घ्या. स्वतःची काळजी तुम्हालाच घ्यावी लागेल. तुमच्या आरोग्याकडे तुम्हालाच लक्ष द्यावे लागेल. दुसरे कोणी तुमच्या आरोग्याकडे लक्ष देणार नाही, तुमच्याकडे लक्ष देणार नाही, तुमची काळजी कोणी करणार नाही. तुमचं जीवन तुम्हाला काळजी करावी लागेल, तुमचं पोट तुम्हालाच काळजी करावी लागेल, तुमचं आरोग्य तुम्हालाच काळजी करावी लागेल, तुम्ही तुम्हालाच काळजी करावी लागेल. म्हणून आपल्या आरोग्याकडे, आपल्या स्वतःकडे तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल, सुखी होईल आणि तुम्हाला आनंदापासून दूर जाण्याची वेळ येणार नाही. परंतु जर नुसता पैसा पैसाच केला, धनसंपत्तीच्या मागच लागलं, नुसती हाव धरली, लालचपणा धरला, अहंकारच्या मागच लागलं, मोठेपणा याच्याच मागं लागलं, पैसा पैसा पैसा, धन संपत्ती रुपया याच्या जर मागं लागलं तर तुमचं आरोग्य बिघडून जाईल. तुमचं आरोग्य बिघडल्यावर तुम्ही त्या पैशाला काय करता, तुमच्या धनसंपत्तीला काय करता? अरे आरोग्य चांगले तर तुम्ही चांगले, मग त्या पैशाला काय करायचं? म्हणून तुमचं आधी आरोग्य चांगलं करा, तंदुरुस्त करा, दर्जेदार करा, टिकाऊ करा, सुंदर छान करा, टणटणीत करा, दणदणीत करा. तेव्हा तुम्ही चांगले राहता, टणटणीत राहता, दणदणीत राहता, व्यवस्थित राहता, छान राहता. म्हणून आधी तुमचं आरोग्य सुधारा, तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या, स्वतःकडे लक्ष द्या, तुमच्यासाठी वेळ द्या. लालच, हाव, अहंकार, मोठेपणा याच्या याच्या जास्त मागे लागू नका. पैसे जास्त मागे लागू नका, धनसंपत्तीच्या मागे जास्त लागू नका. जेवढा आहे त्यात समाधान माना. समाधान समाधानामुळे जीवन फार सुंदर होतं, सुखी होतं. जो समाधान ठेवतो त्या जीवन नक्कीच सुंदर होतं, सुखी होतं. म्हणून समाधान ठेवा. जेवढा आहे ना त्यात समाधान मानायचं, सुख मानायचं. जास्त लालच धरायची नाही, जास्त हाव धरायची नाही. कारण जास्त लालच हावमुळे, अहंकारामुळे जीवन नरक बनतं, कंगाल होतं. म्हणून जे आहे, जेवढं आहे त्यात तुम्ही समाधान माना, सुख माना, संतुष्ट ठेवा, संतुष्टपणा ठेवा, तर तुमचं जीवन सुंदर होईल आणि तुम्हाला आनंदापासून दूर जाण्याची गरज पडणार नाही आणि तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. कारण जास्त हाव धरली, जास्त लोभ धरला, अहंकारपणा केला, जास्त मोठेपणाच्या मागं लागलं, पैशाच्या मागे जास्त लागलं, तेव्हा माणूस आनंदापासून दूर जातो. कारण त्याचं तेव्हा जीवन बिघडतं, कारण त्या मनावर ताबा राहत नाही. म्हणून पैसा, धन, संपत्ती, हाव, लालच, अहंकार, मोठेपणा याच्या मागे जास्त लागू नका.
या पैशासाठी, या धनासाठी, या लोभासाठी तुम्ही स्वतःकडे वेळ देत नाही, तुम तुमच्या आरोग्याकडे वेळ देत नाही. म्हणून स्वतःसाठी वेळ द्या, तुमच्या आरोग्याकडे वेळ द्या, तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या, तुमचं आरोग्य चांगलं ठेवा, टणटणीत ठेवा, व्यायाम करा. व्यायामाने आरोग्य चांगले होते. व्यायाम करा, चांगलं खा, चांगलं पिया, कारण पोट शांत तर आपण शांत. जेवण करावंच लागते, उपाशी जीवन जगणं शक्य नाही. पाणी प्यावंच लागतं, जेवण करावंच लागतं, चांगलं जीवन जगावंच लागतं. म्हणून चांगलं चांगलं खा, चांगलं चुंगलं खा, तंदुरुस्त राहा, टिकाऊ राहा, दर्जेदार राहा. पैसा पैसा जास्त करू नका. पैसा जास्त जमा करून काय फायदा? तुम्हाला खायलाच नाही तर पैसा जमा करून काय फायदा? बचत करा, पैशाची बचत करा, अवश्य करा, परंतु आधी तुमचं आरोग्य चांगलं टिकवून ठेवा. तुमचं आरोग्य आधी चांगलं राहिलं पाहिजे. चांगलं खाऊन पिऊन सगळी व्यवस्था करून, घरची दारची सगळी व्यवस्था करून नंतर बचत करा. खाऊन पिऊन बचत करा. खाऊन पिऊन उरलेल्या पैशामध्ये जेवढे पैसे उरतील त्याची बचत करा, कारण बचत करणंही आवश्यक आहे. कारण बचत ही अडचणीच्या संकटाच्या काळात मदत करते, म्हणून बचत करावीच लागते. बचत ही कामा येते, भविष्याच्या कामा येते. भविष्यात जर एखादी अडचण पडली तर ही बचत कामात असते, म्हणून बचतही करावी लागते. परंतु स्वतःला उपाशी ठेवून, स्वतःचं पोट मारून बचत करणे हे शहाणपण नाही. म्हणून आधी खा पिया मस्त आणि जेवढं उरलं त्याची तुम्ही बचत करा. चांगलं चुंगलं खा, पोटाला मारू नका, मनाला मारू नका, आवडेल ते खा, चांगलं चुंगलं खा, घरचंच जेवण करा, बाहेरचं नका. घरच्या जेवणाने आरोग्य चांगलं राहतं. घरचं जेवण म्हणजे एक पाच पक्वान्न असतं. घरचं जेवण म्हणजे आरोग्य सुंदर करतं, छान करतं. बाहेर घरचंच आपलं जेवण करा आणि आरोग्य सुंदर ठेवा. मात्र आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, आपल्या स्वतःकडे दुर्लक्ष करू नका आणि आपले जीवन दुःखमय बनवू नका आणि आनंदापासून दूर जाऊ नका. म्हणून तुमच्या चेहऱ्यावर जर तुम्हाला आनंद झळकवायचा असेल, तुम्हाला चेहऱ्यावर सतत प्रसन्नता ठेवायची असेल, सुंदर जीवन जगायचं असेल, आनंदी जीवन जगायचं असेल, तर तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे, तुमच्या स्वतःकडे लक्ष देणे आवश्यक आहे. म्हणून आपल्या स्वतःसाठी वेळ काढा, आपले आरोग्य चांगले ठेवा, पाणी जास्त पिया, चांग जेवण नियमित करा, व्यायाम करा, व्यवस्थितपणा ठेवा, नियोजनपणा ठेवा, शिस्तबद्धता ठेवा, चांगुलपणा ठेवा, मन प्रसन्न ठेवा, आनंदी ठेवा. येणाऱ्या संकटाला, अडचणीला, समस्याला, दुःखाला निकाराने धैर्याने सामना करा, तोंड द्या. लक्षात ठेवा, आरोग्य चांगले तर तुम्ही चांगले, पोट शांत तर तुम्ही शांत. म्हणून तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या, तुमच्या आरोग्याकडे लक्ष ठेवा. आरोग्य चांगले तर तुम्ही चांगले. म्हणून मित्रांनो, तुम्ही जर स्वतःकडे लक्ष दिले, तुमच्या आरोग्याकडे लक्ष दिले तर तुम्ही आनंदापासून दूर जाऊ शकणार नाही, दूर जाणार नाही. म्हणून तुमच्या आरोग्याकडे, तुमच्या स्वतःकडे लक्ष द्या, वेळ द्या, तर तुमचं जीवन चांगलं होईल, सुंदर होईल. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.